नमस्कार मंडळी, कसे आहात? अमेरिकेत चालल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या, सगळ्या मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि मी तुम्हाला घेऊन आली आहे इथल्या जत्रेमध्ये. अमेरिकेमध्ये सुद्धा जत्रा भरते आपल्यासारखी. तर येस, आपण आता जत्रेमध्ये फिरूया, तुम्हाला सगळं दाखवते इथे काय काय आहे आणि let's go.
आता सध्या आमच्याकडे चालू आहे उन्हाळा. उन्हाळा म्हटला की उन्हाळ्याच्या सुट्ट्या, पण सध्या पाऊसही येतोय, त्याच्यामुळे जरा ढगाळ वातावरण आहे. इथे तिकिटासाठी दोन ऑप्शन्स असतात. $30चा रिस्टबँड घ्यायचं, ज्याने आपल्याला अनलिमिटेड राईड्स करता येतात, किंवा $25चे 24 तिकीट्स आपल्याला मिळतात. एका राईडसाठी ते तीन तिकीट्स लागतात. ढगाळ वातावरण असल्यामुळे आज जरा गर्दी कमी होती, परंतु मुलं मात्र भरपूर एन्जॉय करत होते. अचानक पाऊस सुरू झाला आणि आमचं अर्ध कार्निवल बघायचं राहूनच गेलं. भरपूर तिकीट शिल्लक होते, त्यामुळे आम्ही नेक्स्ट डेला पुन्हा आलो. नेक्स्ट डेला मस्त ऊन पडलं होतं आणि भरपूर गर्दी होती. खूप छान वाटत होतं, जरा लोकं दिसत होती आणि तिथे लाईव्ह कंट्री साईड असं म्युझिक पण चाललेलं, त्याच्यामुळे मज्जा आली. सगळे लोक असे छान खुर्च्या टाकून बसले होते, म्युझिकचा आनंद घेत होते. आणि अशी होती ही अमेरिकेतली छोटीशी जत्रा. तुम्हाला कशी वाटली मला जरूर सांगा. आणि अमेरिकेत सुद्धा अशी जत्रा भरत असणार असं तुम्हाला वाटलं होतं का, हे सुद्धा जरूर सांगा. आणि अशाच छान छान इन्फॉर्मेशनल रील्स करता फॉलो करायला अजिबात विसरू नका.